ज्यांनी संघर्षमध्येच सोडून दिले त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ असेल. एका खेडेगावात 70 वर्षाचा म्हातारा राहत होता आणि त्या म्हातारेकडे एक मोठा हत्ती होता. धिप्पाड, चार-पाच झाडांना एकत्र उपटून टाकेल एवढा शक्तिशाली होता. तो म्हातारा हत्तीला घेऊन सर्कसमध्ये जायचा आणि लोकांना सर्कस दाखवून पैसे कमवायचा. हाच त्याचा एक कमवण्याचा मार्ग होता. सर्कस दाखवून आल्यानंतर म्हातारा त्या हत्तीला घेऊन पोट भरण्यासाठी जंगलात घेऊन जायचा आणि एका झाडाला लांब दोरीने बांधून ठेवायचा आणि पोट भरल्यानंतर घरी आणायचा. दररोज हाच त्याचा रुटीन होता. पण त्याच जंगलात इतरही लोक आपल्या गाईगुरांना चारण्यासाठी घेऊन यायची आणि कधीकधी त्या लोकांनी गाईगुरांना दोरीने बांधलेले असूनसुद्धा दोरी तोडून इकडे तिकडे पळत सुटायची. त्या लोकांना गाईगुरांनी खूप कंटाळवून ठेवलेले होतं. असं करता करता खूप दिवस निघून गेली आणि एक दिवशी एका मुलाने बघितले की एक म्हातारा भल्या मोठ्या हत्तीला घेऊन येतो आणि छोट्याशा दोरीने बांधून ठेवतो आणि स्वतः मस्त झोपून जातो, तरीसुद्धा हत्ती दोरी तोडून पडत नाही, तिथेच राहतो. त्या मुलाने बघितलं की चार-पाच झाडं एकत्र तोडणारा हत्ती एक छोटीशी दोरी तोडून का पडत नाही आणि आपली गाईगुरं का दोरी तोडून पडतात? हे बघून त्या मुलाला राहावलं नाही आणि एक दिवशी म्हाताऱ्याला विचारलं, "आजोबा, एक विचारू?" म्हातारा बोलला, "बोल बाळा." तेव्हा मुलगा बोलला की "मी दररोज बघतो, आमची गाईगुरांना एवढ्या घट्ट दोरीने बांधून ठेवतो तरी ते पडून जातात आणि तू एवढ्या मोठ्या हत्तीला फक्त साध्या दोरीने बांधून ठेवतोस, तरी का एक दिवशी पण पडाला नाही? काय राज आहे, मला पण सांग." एवढं बोलला आणि म्हातारा हसू लागला आणि म्हणाला, "बाळा, जेव्हा हा हत्ती लहान होता तेव्हा आम्ही याला हीच दोरी बांधली होती. तेव्हा त्याने खूप प्रयत्न केले, पण ती दोरी तोडू शकला नाही. खूप वेळा त्याने प्रयत्न केले, पण अपयशी ठरला. शेवटी त्याने मनात ठरवलं, मी कधीही ही दोरी तोडू शकणार नाही. आणि आज तो प्रचंड बलवान झाला असला तरी त्याच्या मनात अजूनही तीच मर्यादा आहे. त्याला वाटतं की मी नाही करू शकत, म्हणून तो कधी प्रयत्नच करत नाही." ते ऐकून त्या मुलाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, आपल्या आयुष्यात आपणही असंच करतो. एकदा अपयश आलं की आपण कायमच मानतो की आपण ते करूच शकत नाही आणि मग आयुष्यभर आपली स्वप्न, आपलं यश एका छोट्याशा दोरीने बांधलं जातं. मित्रा, खरी ताकद तुझ्या शरीरात नाही, ती तुझ्या विचारांमध्ये आहे, तुझ्या विश्वासात आहे. जर तू ठरवलंस की मी करू शकतो, कोणतीच दोरी, कोणतीच मर्यादा तुला थांबवू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.